पूर्ववैमनस्यातून २ गटात झालेल्या राड्यात तिघे गंभीर जखमी झाले. त्यामध्ये चाकू हल्ला होऊन डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं दोघांवर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी मध्यरात्री इचलकरंजीतील सूर्योदय नगर इथं ही घटना घडली. सुशांत रानमाळे याच्या फिर्यादीनुसार कुख्यात जर्मनी टोळीतील २ अल्पवयीन मुलांसह 22 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी 18 जणांना अटक केली असून 5 दुचाकी जप्त केल्यात. न्यायालयानं संशयितांना 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीतील आयुब अत्तार, नौशाद मुजावर आणि सागर शिकलगार हे एकमेकांचे मित्र आहेत. हे तिघे सोमवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास सूर्योदय नगरमध्ये रस्त्याकडेला एकत्र बसले होते. यावेळी प्रज्वल हळदकर, युवराज जाधव, अमरनाथ जाधव यांच्यासह दुचाकीवरून आलेल्या 22 जणांनी जुन्या वादातून शिवीगाळ करत मारहाण सुरू केली. यावेळी प्रशांत कुऱ्हाडे यानं आयुब अत्तार याच्या पाठीत धारदार चाकूनं भोकसलं, तर प्रज्वल हळदकर, अमरनाथ जाधव यांनी लाकडी दांडक्यानं नौशाद मुजावर याच्यावर जीवघेणा हल्ला केला. तसंच बाजूला पडलेल्या दगडांनी तिघांना मारहाण केली. यावेळी एकमेकांना धमकी देत आरडाओरडा केल्यानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हल्ल्यानंतर पसार होताना संशयितांनी परिसरातील एका कारखान्याचे CCTV कॅमेरे फोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी 2 अल्पवयीन मुलांसह 22 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. यापैकी प्रज्वल हळदकर, अनिल कल्याणी, युवराज जाधव, अमरनाथ जाधव यांच्यासह 18 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी संशयितांकडून 5 दुचाकी जप्त केल्या आहेत. या गुन्ह्यातील उर्वरित संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आयुब अत्तार आणि नौशाद मुजावर या दोघांवर सांगली सिव्हिल रुग्णालयात तर सागर शिकलगार याच्यावर IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अटक केलेल्या 18 जणांना न्यायालयानं 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.